New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी गुरुवारी सायंकाळच्या सत्रात चुरशीने मतदान झाले. काही ठिकाणी पैसे वाटपावरून हाणामारी, उमेदवाराला मारहाण अशा कारणासह महानगरपालिकेची पहिली सार्वत्रिक निवडणूक शांततेत झाली. सकाळच्या सत्रात मोठ्या उत्साहाने मतदान झाले असले तरी मतदान प्रक्रिया संथ गतीने सुरू असल्याचं दिसून आलं. तर दुपारी चार नंतर सर्वच मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगाच्या रांगा लागल्या होत्या. एकूण सोळा प्रभागात अडुसष्ट टक्के इतकं मतदान झालं. दरम्यान शुक्रवारी सकाळी दहा वाजल्यापासून राजीव गांधी भवन या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात होणार असून दुपारी दोन वाजेपर्यंत संपूर्ण निकाल हाती येतील. एकूण सोळा प्रभागातील पासष्ट जागांसाठी दोनशे तीस उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले होते. सकाळी सात वाजल्यापासून तीनशे दोन मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया सुरू होती. सकाळच्या सत्रात मॉर्निंग वॉकसाठी निघालेल्या अनेकांनी पहिल्याच सत्रात मतदानाचा हक्क बजावला. संपूर्ण मतदारसंघात प्रशासनाने सुसज्ज यंत्रणा कार्यान्वित केल्याने मतदान प्रक्रियेत कोणत्याही प्रकारचा अडथळा दिसून आला नाही. पहिल्या दोन तासातच अवघ्या सात पूर्णांक आठ टक्के इतक्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. त्यानंतरच्या दोन तासात अवघी अकरा टक्क्यांनी वाढ होऊन मतदानाचा टक्का अठरा पूर्णांक सत्तावन्न टक्क्यांवर पोहोचला. दुपारी दीड वाजेपर्यंत त्यामध्ये भर पडून टक्केवारी एकतीस पूर्णांक एकोणतीस इतकी झाली, तर दुपारी साडेतीनपर्यंत ती सेहेचाळीस पूर्णांक तेवीस टक्क्यावर पोहोचली. नंतर मात्र बहुतांशी केंद्रांवर कडक उन्हाच्या कारणास्तव मतदारांनी पाठ फिरवल्यानं केंद्रे ओस पडल्याचं पाहायला मिळालं. तर साडेतीन नंतर मात्र शहरातील बहुतांश केंद्रांवर राजकीय कार्यकर्त्यांना मतदार आणण्यासाठी चांगलीच कसरत करावी लागली. सर्वांचे रुसवे फुगवे काढत आणि मागणी पूर्ण केल्यानंतरच मतदार वाहनातून तसेच गटागटाने मतदान केंद्रावर येताना दिसत होते. रात्री उशिरापर्यंत शहरातील काही मतदान केंद्रावर प्रक्रिया सुरू होती. त्यामुळे प्रशासनाची तारांबळ उडाली. शहरातील काही मतदान केंद्राच्या बाहेर कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक वादाचे तर काही परिसरात पैसे वाटपावरून तसेच जाब विचारल्याच्या कारणावरून प्रकार घडले. काही ठिकाणच्या केंद्रांवर एकमेकाच्या समोरासमोर आल्यानंतर उमेदवार समर्थकांमध्ये जोरदार घोषणाबाजी केली जात होती. काही मतदान केंद्रावरील परिस्थिती लक्षात घेता शहरातील तांबेमाळ, झेंडा चौक, गावभाग परिसरात मोठा बंदोबस्त तैनात केला होता. अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, गडहिंग्लजचे उपअधीक्षक रामदास इंगवले यांच्यासह तिन्ही पोलीस ठाण्याचे प्रभारी परिस्थितीवर लक्ष ठेवून होते.
सायंकाळनंतर प्रक्रिया पूर्ण होईल त्यानुसार मतदान यंत्रे उमेदवार प्रतिनिधींसमोर सील करून मध्यवर्ती केंद्र करण्यात आलेल्या राजीव गांधी सांस्कृतिक भवन येथे रवाना केली जात होती. त्या ठिकाणी निवडणूक अधिकारी पल्लवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही यंत्रे स्वीकारून ती स्ट्राँग रूममध्ये ठेवली गेली. शुक्रवार सोळा रोजी मतमोजणी प्रक्रिया होणार आहे.